हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या व्लॉगला. तर आज सकाळचं म्हणजे माझं सकाळचं जे रुटीन असतं नेहमीचं, जसं सकाळचं काम, त्याच्यानंतर सकाळचा क्लास, ते सगळं झालेलं आहे. आणि हो, आजपासून ना नम्रताच्या पप्पांनी टिफिन न्यायला सुरुवात केलेली आहे. यासाठी चपात्या वगैरे पण झालेल्या आहेत. सकाळी मी भाजी पण बनवलेली आहे, पण थोडी कमी आहे, तर नंतर पाहून मला काहीतरी थोडं बनवावं लागेल. बट आता माझ्याकडे थोडा वेळ होता आणि ना हे खूप इम्पॉर्टंट काम आहे जे आपल्याकडे वेळ नसेल तरीसुद्धा त्याच्यातून काढून करायलाच हवं. कारण ना आपल्या फ्रीजमध्ये आपण आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवत असतो आणि त्या आपल्याला नियमितपणे पाहायला हव्यात. जसं की आपण काही वेळेला ना वस्तू आणून ठेवतो आणि त्या वापरल्या जात नाहीत किंवा मग फ्रीजमध्ये पुढे पुढे खूप वस्तू ठेवल्या जातात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष जात नाही आणि मग मागे राहून राहून ना त्या वस्तू खराब होतात आणि नंतर मग कधीतरी टाकल्या जातात. त्यापेक्षा जर आपण आठ दहा दिवसातून, पंधरा दिवसातून का होईना एकदा फ्रीज असं फक्त दहा पंधरा मिनटं देऊन क्लीन केलं ना की आपलं खूप काम सोपं होतं आणि आपल्याला माहीत पण पडतं की आपल्या फ्रीजमध्ये कोणकोणत्या वस्तू ज्या आहेत त्या वेस्ट होत आहेत किंवा मग कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण वापरू शकतो, ज्यांना लगेच संपवायचं आहे. कारण फ्रीज असला म्हणून काही आपण वर्षानुवर्षे त्यात वस्तू ठेवत नाही. तर त्यासाठी आता मी काय केलं की सुरुवात केली, म्हटलं चला पटापटा फ्रीज क्लीन करून घेऊया. तर मी पण ना आता फुलं वगैरे आणते ना ज्यावेळेला नम्रता, त्या मी खालच्या ह्याच्या कंपार्टमेंटमध्ये ठेवतो. आता मी ते क्लीन करायला घेतलं आणि पाहिलं की जी आंब्याची पानं आणलेली होती पूजेच्या वेळेला, आणि ती आंब्याची पानं ना एक डाळी अशीच ठेवलेली की आपण नंतर हार बनवताना ती मस्त मध्ये मध्ये घालूया, म्हणजे झेंडूची फुलं आणि ती पानं अशी ना छान एखादं तोरण बनवून दाराला लावूया म्हणून. पण ते काय झालं माहिती का, ते राहिलं ते राहूनच गेलं. मग आता ती पानं मी जेव्हा पाहिली तर सगळी पानं अशी कोरडी सुकून ठार झालेली, म्हणजे लक्ष दिलं गेल्या नाही त्यामुळे ती पानं अशीच राहिलेली. तर चला आता ही पानच होती म्हणून काय वाटलं नाही, पण एखाद्या भाज्या वगैरे असेल आणि त्यांच्याकडे लक्ष गेलं नाही मग खूप जीवाला लागतं. कारण आता सध्या तरी भाज्या भरपूर महाग झालेल्या आहेत. पन्नास पन्नास रुपये अर्धा किलो, साठ रुपये अर्धा किलोने एक एक भाज्या मिळत आहेत. तर त्यासाठी ना आपल्याला ही गोष्ट खूप गरजेची आहे की आपल्या फ्रीजमध्ये ज्या वस्तू आहेत ना त्यांच्याकडे आपल्याला नियमितपणे पाहायला हवं. आणि प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये ठेवलेले वगैरे वस्तू असतात ना ते मग थोडे थोडे राहिले की असेच राहतात. यासाठी आता ना मी आधी खालचे जे दोन्ही पण कंपार्टमेंट आहेत ते सगळे क्लीन करून घेतले. एकीकडे ना कोल्ड्रिंक ठेवलेलं होतं ते सुद्धा बाहेर काढून ठेवलं, कारण ठेवलं की मग संपून जाईल, नाहीतर मग ते उगाच पडून राहणार आतमध्ये. आणि आमच्याकडे कसं कोल्ड्रिंक एवढं आवडीने कोणी लवकर पित नाहीत. तर आता इथे पाहताय की साईडचे जे डोरमधले आहेत ना कप्पे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण वस्तू ठेवतो. ते सगळ्या वस्तूंना मी आता कपड्याने सगळ्या पुसून घेतल्या आणि त्यामुळे कसं होतं, त्याच्यावरती जे सुटलेलं पाणी आहे, आता फ्रीज एवढा वेळ उघडं ठेवलेलं आहे, त्याच्यावर जमलेलं पाणी वगैरे असतं इव्हॅपोरेट झाल्यामुळे, मग ते सगळं ना कंडन्सेस झाल्यामुळे सॉरी, तर ते सगळं पाणी जे आहे ना ते सगळं पुसून व्यवस्थित ठेवायला हवं. आणि आता मी फ्रीजमध्ये ना प्लॅस्टिक तर ठेवलेलंच आहे, म्हणजे ते ट्रान्सपरंट एक प्लॅस्टिक मिळतं, मला आठवत नाही आहे ॲक्च्युली त्याला काय म्हणतात, बट ते खूप युजफुल आहे. तर मी ना ते ठेवलेले आहेत कट करून त्याच्यामध्ये, आणि साईडला पण डोअरमधले जे कप्पे आहेत तिथे पण ठेवलेलं आहे. बट मी ॲडिशनल अजून त्याच्यावरती पेपर ठेवते, म्हणजे कसं कोणत्या वस्तू पडल्या वगैरे ना की ते पेपर जे आहे ते ॲब्झॉर्ब करून घेतं आणि पेपर इझिली आपण त्याला चेंज करू शकतो. तर आता इथे पण वरच्या साईडला ज्या वस्तू आहेत ते सुद्धा मी सगळं पाहून घेते आणि व्यवस्थित ना अरेंज करून लावता येतं. त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट आहे, लसूण सोलून ठेवलेले आहेत, हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, हे माझ्याकडे कंपल्सरी असतंच. मग ते सगळे त्याचे डबे असतात ना, जेव्हासुद्धा बाहेर काढतो आत ठेवतो त्यावेळेला ताबडतोब पुसले जात नाहीत, म्हणून मग आता ते सुद्धा सगळे पुसून वगैरे मी आतमध्ये ठेवते. आणि सगळ्यात वरचा जो कप्पा आहे ना तिथे अंडी ठेवली जातात आणि हातातली कोणती वस्तू असेल ना थोडंसं काही वरचा कप्पा आहे म्हणून पटकन तिथेच ठेवलं जातं. मग अशाने काय होतं त्याच्यावरती ना ते सुकून सुकून पडलेलं वगैरे असतं, मग तेच खूप घाण झालेलं असतं, त्यामुळे आता ते पण बाहेर काढून घेतलं. त्याच्यावरचं प्लॅस्टिक आणि तो जो कंपार्टमेंट आहे ते सगळं मी व्यवस्थित पुसून घेतलं आणि पुन्हा त्याच्यावरती म्हटलं की एक पेपर ठेवूया. आणि अंड्याचं जे आहे ना भांडं त्याच्यावरती अंडी ठेवली जातात ते पण मी व्यवस्थित पुसून घेतलं. याच्याने काय होतं, आता पावसाचे दिवस आहेत तर अशा वेळेला वास वगैरे पण येतो फ्रीजमध्ये, जरी वस्तू आपण ठेवतो खाण्यापिण्याच्या तरीसुद्धा वास तर येऊ शकतो. यासाठी त्याला व्यवस्थित सगळ्या वस्तूंना मी पुसून पुसून ठेवून घेतलं. आता राहिलं फ्रीज, तर फ्रीजला आपण येता जाता तर पुसतोच, म्हणजे काम झाल्यानंतर वगैरे पण, तरीसुद्धा ना हात वगैरे लागून थोडंफार ते घाण झालेलंच असतं. आणि स्पेशली आपलं जिथून डोर ओपन करण्याचे आपले हँडल्स असतात ना ते, मग त्यासाठी आता ते पण मी सगळे व्यवस्थित पुसून घेते. इथे मी ना कोणतंही लिक्विड वगैरे काही वापरत नाही आहे, कारण का माझं हे आता फक्त म्हणजे असं रेग्युलर जे असतं ना रुटीन ते आहे. ज्या वेळेला आपण पूर्ण डीप क्लिनिंग करतो त्यावेळेला मग मी शॅम्पू किंवा मग आपला जे डिशवॉशर आहे ते थोडंफार यूज करते, ज्याच्याने जे डाग पडलेले असतात ना ते निघून जातात. तर फक्त दार चमकवण्यापेक्षा आपण आजूबाजूचं साईडचं पण ना व्यवस्थित पुसून घ्यायला हवं, जेणेकरून फ्रीज दिसायला पण छान वाटतं आणि त्याची लाईफसुद्धा वाढते. खूप इम्पॉर्टंट आहे की आपल्या नेहमीच्या रोजच्या वेळेतून आपल्याला थोडंफार अशा आपल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं. तर बघा इथे माझं फ्रीज मस्त एकदम छान क्लीन झालेलं आहे, चकाचक झालेलं आहे आणि मला स्वतःलाच बघून खूप आनंद झाला. सो असं रुटीन मी कधी कधी आपलं माझं पंधरा वीस दिवसातून एकदा तरी करतेच. त्यानंतर ना आता इथे भाजी बनवायची होती, तर माझं होई होईपर्यंत नम्रताने भाजी कट करून घेतली आणि तिने आता इथे भाजी फोडणीला पण द्यायला घेतलं. तर मी म्हटलं चला बाकीचं जे काय आवरायचं आहे ना ते आपण करूया.
कारण मग कसं याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं की थोडंफार माझं स्टडीजचं असतं ना, त्यासाठी मला वेळ द्यावाच लागतो. म्हणजे काय मुलांना घ्यायचं आहे काय आहे ते सगळी पुस्तकं तिथे असली तरीसुद्धा मला काय शिकवायचं आहे, कोणत्या स्टँडर्डचं कोणतं पोर्शन चालू आहे याच्यावरती मला थोडाफार तरी अभ्यास करावाच लागतो. तर त्यासाठी ना मग मी वेळ देते. म्हणजे जेवण वगैरे झालं की मी अर्धा पाऊण तास म्हणजे ते घेऊन बसते. माझी भांडी घासायची असतात नंतरची. आणि त्यामुळे ना म्हटलं की आता इथलं सगळं करून घेऊया. आणि हो, डीमार्टचं सामान पण आणलेलं होतं ना, ते सुद्धा मला थोडंफार ठेवायचं होतं. तर इथलं सगळं क्लीन करून घेऊन मी ते करायला घेईन. आणि झालं असं की ते कोल्ड्रिंक जे आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर नम्रताने पिऊन पिल्यानंतर असं झालं की त्याच्यामध्ये ना त्यातला गॅस सगळा निघून गेलेला, ते फक्त ना गोड पाणी पिल्यासारखं वाटत होतं. तिने मला पण थोडंसं दिलं, पण मला पण आवडलं नाही. शेवटी मी त्याला सिंकमध्ये ना सगळं टाकून दिलं. तर आता इथे पाहू शकता भाजी झालेली आहे आणि भाजीमध्ये ना असं ओलं खोबरं वरतून स्प्रिंकल केलं ना, एवढं छान वाटतं खायला. कोणत्याही भाजीची चवसुद्धा वाढते. म्हणजे जसं आपण शेंगदाण्याचं कूट घालतो, नसेल तर आपण असं ओला खोबरं आहे ना ते सुद्धा वरतून घातलं तर खूप मस्त वाटतं. आणि हो, पहिल्यांदा ना डीमार्टमधून मी हे ग्लिटोचं डिशवॉशर मागवलेलं आहे, कारण ग्लिटोचं ना फिनाईल मी नेहमी मागवते, त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे, स्वस्त आहे आणि मस्त आहे. तर त्यासाठी आता यावेळेला ना डिशवॉशर पण होता म्हणून ते पण मागवलं. अगदी सिक्स्टी सेवन रुपीजमध्ये पूर्ण एवढी बॉटल आहे अर्ध्या लिटरची, म्हणून म्हटलं चला ऑर्डर देऊया. तर आता कसं असेल ना ते नंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेन, बट बघून तरी मला खूप छान वाटलं. आणि इथे पहा, हे ग्लिटोचं आहे फिनाईल. तर अशा प्रकारे ना मी आजचं माझं रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा, बाय.